नगर जिल्ह्यातील पतसंस्था चळवळ टिकवण्यासाठी आर्थिक सुस्थितीतील पतसंस्थांना ताळेबंदाच्या आधारावर जिल्हा सहकारी बँकेमार्फत कॅश क्रेडिट सुविधा उपलब्ध करून देण्याची परवानगी द्यावी अशी मागणी जिल्हा सहकारी बँकेचे संचालक प्रशांत गायकवाड आणि शिष्टमंडळाने सहकार मंत्री दिलीप वळसे पाटील यांची भेट घेऊन केली. या शिष्टमंडळात जिल्हा बँकेचे ज्येष्ठ संचालक सीताराम गायकर, सहकार महर्षी शिवाजीराव नागवडे साखर कारखान्याचे चेअरमन राजेंद्र नागवडे, जिल्हा बँकेच्या संचालिका गीतांजली शेळके यांचा समावेश होता. आर्थिक गैरव्यवहार आणि अनियमित कारभारामुळे पारनेर तालुक्यातील दोन पतसंस्था अडचणीत आल्या आहेत. त्यामुळे पतसंस्था क्षेत्रात अविश्वासाचे वातावरण निर्माण झाले आणि त्याचा फटका भक्कम आर्थिक स्थिती असलेल्या पतसंस्थांना बसतो आहे. त्यामुळे तालुक्यात आर्थिक कोंडी निर्माण झाली असून ही कोंडी फोडण्यासाठी आणि या परिस्थितीतून मार्ग काढण्यासाठी सुस्थितीतील पतसंस्थांना जिल्हा सहकारी बँकेमार्फत कॅश क्रेडिट तसेच इतर आर्थिक सुविधा देण्याची परवानगी कायद्याच्या अधीन राहून राज्यात सहकार विभागात धोरणात्मक काही बदल करून देण्यात यावी अशी मागणी निवेदनात करण्यात आली आहे. यावेळी शासन दरबारी वरिष्ठ सहकार विभागाच्या अधिकाऱ्यांशी चर्चा करून तसेच आयुक्त सहकार पुणे यांच्याशी समक्ष चर्चा करून यामध्ये सहकार चळवळ टिकवण्याच्या आणि सामान्य ठेवीदारांचे आर्थिक नुकसान होऊ नये या दृष्टीने मुंबई येथे बैठक आयोजित करू असे आश्वासन सहकार मंत्री दिलीप वळसे पाटील यांनी दिले असल्याचे प्रशांत गायकवाड यांनी सांगितले.
लेटेस्ट बातम्यांसाठी ई नवा मराठा यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.